नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आणि हे आहे कारलं. कारल्याची भाजी बनवणार आहे मी आज. कारलं म्हणलं की सगळेजण तोंड वाकडं करतात खायला, कडू लागतं ते. आणि कारल्याचा कडूपणा कसा घालवायचा आहे याच्यासाठी आपण आज एक ट्रिक वापरणार आहोत. तर हे मी स्वच्छ धुवून घेतलेत कारले आणि मधून कट केलेत, बिया काढल्यात त्याच्यातल्या. बियासहित करता येतं आपल्याला, पण बिया जास्त कडू असतात. तर बिया काढून टाकल्यावर आपल्याला मध्ये मीठ घालायचं आहे, थोडंसं मिठाने चोळून घ्यायचं आहे, त्याचा कडवटपणा निघून जातो. तर असं दोन्ही तिन्ही कारल्याला आपण मधून मीठ घालणार आहे इथं आणि थोडंसं ठेवायचं आहे आपल्याला 15-20 मिनटं. मी अर्ध लिंबू घेतलं इथं पिळून आणि दोन्ही तिन्ही फोडीमध्ये आपल्याला लिंबू टाकून घ्यायचे. आंबट आणि मिठाने त्याच्यातलं रस निघून जातो, कडवटपणा. हे बघा आता त्याचं पाणी निघून गेले, कडू कडू पाणी. मी 15-20 मिनटं ठेवलं होतं, तसं सोडून दिलं होतं मी लिंबू लावून. आणि आपल्याला आता ते काढून घ्यायचं त्याच्यातलं पाणी पुसून. बिया ते सगळ्या काढल्या आहेत मी, एकदम कडक बिया होत्या त्याच्या. आणि आपल्याला आता ओला मसाला तयार करायचा आहे. मी कांदा घेतला आहे, थोडासा टोमॅटो घेतला आहे, आलं लसूण 2 मिरच्या, थोडंसं खोबरं. आपल्याला हे थोडं थोडं भाजून घ्यायचं आहे असं. आमच्या गावाकडे अशी फिकट हिरव्या रंगाची कारले भेटतात, इकडची कारले वेगळे आहेत, कोकणात राहतो आम्ही. आणि हा मसाला आपल्याला थोडासा भाजून घ्यायचा आहे. आणि पाटा असेल तर पाट्यावर वाटू शकता, खलबत्त्यामध्ये किंवा मिक्सरला लावू शकता. एकदम मसाल्याची भाजी बनवायची आपल्याला, सारण भरायचे त्याच्यामध्ये. आणि मी काढून घेतलं आहे थंड करून आणि मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे. हे ओलं असल्यामुळे जास्त बारीक होत नाही पटकन, तर थोडंसं पाणी घालायचं वाटल्यास. आणि हे सगळे मसाले मी टाकून घेतले त्याच्यामध्ये, म्हणजे मिक्स होते. मसाला डब्यातले सगळे मसाले आहे तर रेडीमेड तिखट. मीठ मी एकदम कमी घातलं आहे, मी मगाशी मीठ लावलेलं होतं कारल्याला आतून. आणि मिक्सरमधून 2 मिनटात फिरवून घ्यायचं आहे पटकन. हे बघा जास्त जाडसर राहिले जरा, आपण परत फिरवून घेऊया एकदा, पटकन बारीक झालं नाही. पाणी टाकून थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. आता झालं आहे बऱ्यापैकी. मी शेंगदाण्याचा कूट टाकला आहे 2 चमचे आणि ह्या कुटाने भाजी जरा तिखट होत नाही जास्त. आणि फिरवून घेतले बघा, एकजीव झालं आहे आता सगळं. जास्त पातळ करायचं नाही आपल्याला आणि कारल्यातून बाहेर निघालं असं पातळ करायचं नाही जास्त, एवढं ठेवायचं आहे असं प्रमाण. आता हे सगळे कारल्यामध्ये भरून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं लिंबू पिळलं आहे मी अजून थोडंसं आंबट, तर कडवटपणा एकदम कमी होतो. तर बघूया आपण हे कारलं असं खायला कसं लागतं. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या पहिले. मी रोज रोज नवीन नवीन व्हिडिओ पाहत असते. चॅनलला लाईक करा, आवडल्यास शेअर करा, कारण तुमच्या लाईक करण्याने आमचा उत्साह वाढतो रोज रोज नवीन व्हिडिओ टाकायला. तर मी कढईमध्ये तेल घेतलं आहे गरम करून आणि आपल्याला एक एक कारलं सोडायचं आहे आता तेलामध्ये.
आणि एकदम जास्त पण नाही तेल घेतलं मी, मध्यम घेतलं आहे. आणि आता हे 15-20 मिनटं असे झाकून ठेवायचे आलटून पालटून आपल्याला. आता कलर बदलला आहे बघा थोडासा, खालच्या अंगाचा कलर बदलला आहे, थोडेसे शिजले गेलेत तेलामध्ये. आलटून पालटून घ्यायचेत आता. असं करून आपल्याला परत फिरवून फिरवून वाफ जाऊ द्यायची नाही बाहेर. हे बघा आता छान मऊ झाले ते आणि चांगले शिजवून घ्यायचेत असेच करून. तर बरेच वेळ लागतं ह्याला करायला, जवळजवळ 15-20 मिनटं गेली. आणि आलटून पालटून मसाला अजिबात बाहेर नाही निघाला. आणि कारला आता तयार झालं आहे आपलं खाण्यासाठी. शिजले बघा, मऊ झालं आहे. नक्की सांगा कसं झालं आहे ते, करून बघा तुम्ही. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. रोज नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असते मी. हे बघा तयार आहे.